नमस्कार, KS DESIGNER या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅकसाईड डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे गळा दाखवते बघा मी. तर गळ्याची उंची इथे साडेदहा इंच आहे आणि गळ्याची रुंदी खालच्या साईडने सव्वा दोन इंच घेतली आहे व वरच्या साईडने दोन इंच आहे आणि मुंडा इथे पाच इंच घेतला आहे. आता हा गळा चौकोनी मी सरळ कट करून घेणार आहे. तर बॅक साईड इथे ब्लाऊज पीसवरती ठेवून आता पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे गळ्याला व खालच्या साईडने. ब्लाऊज पीसची जी सरळ बाजू आहे त्या बाजूकडून अस्तर ठेवून घेतलेलं आहे व शिलाई टाकून घेत आहे मी इथे. अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकं अंतर ठेवून ही शिलाई टाकलेली आहे गळ्याला. आणि आता खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे इथे खालच्या साईडने शिलाई टाकता वेळेस. आता हा आतला गळा पूर्ण कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत, म्हणजे ब्लाऊज आपला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फोल्ड व्हावा यासाठी. आता सरळ करून घेतला आहे ब्लाऊज पूर्ण. आणि आता सरळ केल्यानंतर पुन्हा एकदा गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता अस्तरसोबत ब्लाऊज पीस जो आहे तो आपला पूर्ण सेट करून घ्यायचा आहे. सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तरला, ब्लाऊज पीससोबत जोडून घ्यायचं आहे हे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीसचा जो भाग आहे तो पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे अगोदर टक्स टाकून घेऊया बॅक साईडचे. टक्स टाकून झालेले आहेत. आता हा पेपर घेतलेला आहे मी डबल फोल्ड करून व यावरती ब्लाऊज पीस ठेवून आपल्याला गळा जो आहे तो पूर्ण खालच्या पेपरवरती घ्यायचा आहे. आता इथे पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड करून आणि जो आपला गळा आहे तो पूर्ण खालच्या पेपरवरती उतरवून घ्यायचा आहे आपल्याला, आहे तसा व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि इथे डिझाईन बनवण्यासाठी मी दीड इंच एक्स्ट्रा घेत आहे. हे बघा, खालच्या रेषेपासून वरती दीड इंच घेतले. दीड इंच घेतून घेऊन सरळ रेषा ओढली आहे इथे.
आणि आता इथे साईडने थोडासा पेपर एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई मारण्यासाठी आपल्याला सोपं होईल. हा एक्स्ट्रा घेतला आहे, तिथून कटिंग करून घ्यायचं आहे हे. आता इथे जे आपण हे चॉकने रेषे ओढून घेतली आहे एक साईडने, ती दोन्ही साईडने आपल्याला उमटवून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडने घेतलेली आहे. आता इथे पट्टी घेतलेली आहे बघा ही, तर हिची रुंदी मी दोन इंच घेतलेली आहे. हे बघा दोन इंच, आणि याला फोल्ड करून एक शिलाई टाकून घ्यायची आहे साईडने. आणि आता सुई दोऱ्याच्या साह्याने ही आपली जी पट्टी आहे ती पूर्ण सरळ करून घ्यायची आहे. शिलाई आपल्याला आतल्या बाजूला घालायची आहे. आता पट्टी सरळ करून घेतलेली आहे. आणि आता आपण हे जे दीड इंच टिक मार्क केलेलं आहे तिथे अशी ठेवून घ्यायची आहे. थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला, जे आपल्याला शिलाईमध्ये जाईल त्यामुळे थोडं एक्स्ट्रा घेतले. आणि या साईजच्या पट्ट्या आपल्याला पूर्ण कट करून घ्यायच्या आहेत. आता मी हे इथे मणी घेतलेले आहेत आणि हे ज्या पट्ट्या आहेत आपल्या याला सेंटरपासून असं सुईने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या, आणि सेंटरला इथे मणी लावून घ्यायचं आहे व सुई दोऱ्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, घट्ट पॅक करायचे, शि म्हणजे हा दोरा निघाला नाही पाहिजे. आणि शेवटी एक गाठ टाकून रेडी करून घ्यायचं आहे पूर्ण डिझाईन अशा प्रकारे. आता पूर्ण आपली डिझाईन रेडी झाल्यानंतर इथे दीड इंच जे मार्क केलेलं होतं आपण तिथे सेंटरपासून व्यवस्थित ही डिझाईन ठेवायची आहे आणि एक साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर रेषा ओढून घेतलेली आहे चॉकने आपण, तिथे व्यवस्थित शिलाई येऊ द्यायची आहे. इथे पेपरवरती रेषा ओढल्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल, परंतु मला दिसत आहे, तर तुम्ही सुद्धा त्याप्रमाणे रेषा ओढून व्यवस्थित ही डिझाईन पॅक करून घ्या.
आता या साईडने सुद्धा पेपर आहे तिथपर्यंत व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्ही साईडने शिलाई टाकून घेतलेली आहे. आणि आता हे जे एक्स्ट्राचं आहे या साईडचं पूर्ण कटिंग करून घेतलं आहे आणि इथे आपल्याला गोठ लावून घ्यायचा आहे. तर गोठासाठी ही पट्टी घेतलेली आहे मी. तर सव्वा एक इंच पट्टी आहे ही, हिला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि गोठ लावायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे सरळ बाजूने पट्टी ठेवून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. थोडीशी गोठ ठेवायचा आहे आपल्याला हवा तितका आणि फोल्ड करून फिनिशिंगमध्ये गोठ येऊ द्यायचा आहे. आता हे बघू शकता तुम्ही किती मस्त गोठ आलेला आहे. परत एक शिलाई टाकून घेतली आहे मी यावरती. आणि आता इथे हे सेट करून घ्यायचं आहे ब्लाऊजला. रेषा ओढून घेतलेला आहे पेपरवरती, ते चेक करून व्यवस्थित इथे पिनअप करून घ्यायचे, दोन्ही साईडने पिन लावून घ्यायचे आहे. आता ही डिझाईन व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे पिन लावून. यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. सेंटरला थोडीशी एक दोन शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे निसटणार नाही आहे. आणि इथे शिलाई टाकताना आपले शिलाईचे धागे जे असतात ते जवळ करून घ्यायचे आहेत व्यवस्थित फिटिंगमध्ये, म्हणजे एका शिलाईमध्ये व्यवस्थित डिझाईन पॅक होईल. शिलाई टाकून झालेली आहे आणि आता पेपर हा काढून घ्यायचा आहे. आता इथे मी लेस लावून घेत आहे. डिझाईन आपली आता रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.